साथी नमस्कार. नमस्कार नाही म्हटलं मी. हा, काही काही लोकांना जरा जास्तच शुद्धतेचा आव आणायची सवय असते, ते मग काय करतात, नमस्कार मंडळी. आपल्या महाराष्ट्रामध्ये शक्यतो नमस्कार असंच म्हटलं जातं, म्हणून मी तुम्हाला म्हटलं. आता मी कुणाबद्दल बोलतो हे तुम्ही अगोदरच अंदाज लावू नका, कारण तुम्हाला जरा जास्तीची सवय काही शब्दावरून काही सवयीवरून लगेच त्या माणसापर्यंत पोहोचायची. पण जरा थांबा, मी जातोय तुमच्यापर्यंत. आता कसं आहे बघा, काही लोकांना म्हणजे आपण काय केलेलं आहे की जे चांगले लोक वागतात, ज्यांचं शील चांगलं आहे, त्यांना आपण सुशील नावानं ओळखतो. मात्र काही जे थोडंसं चुकीच्या पद्धतीनं वागतात, चुकीच्या पद्धतीसाठी जे फेमस असतात, त्यांना आपण कुणउच्च म्हणजेच कुशील म्हणतो कधी कधी. हे बघा, तसं आत्ताच अंदाज लावू नका. मी पुन्हा सांगतोय, मी कुणाबद्दल बोलतोय तुम्ही उगाच काहीतरी याचा गैरसमज करून घेऊ नका. आपण जाऊया, पण जरा थांबा जरा. तर मी तुम्हाला हेच सांगतोय की काही लोकांच्या सवयी असतात की ते आपल्या सवयी आयुष्यभर सोडत नाहीत. आपल्याला वाटत असतं की कधीतरी बदल होईल, परंतु ते अजिबात सवयी सोडत नाहीत. किमान आपण ज्या क्षेत्रात वावरतो त्यानुसार तरी सवयी लावून घ्यावात ना, पण अजिबात नाही. ते ज्या काही आपल्या सवयी लागलेल्या आहेत, पक्षपातीपणा करणं असेल, समाजामध्ये कुठंतरी एकाला दुसऱ्याच्या अंगावर घालणं असेल, या त्यांच्या सवयी आपल्या लेखणीतून आपल्या बोलण्यातून नेहमी चालू असतात. आणि पुन्हा ते स्वतःला महान पत्रकार समजतात. अगदी मीडियावर टीका करण्याची सुद्धा त्यांची हिंमत होते. स्वतः मीडियातच वागताना मात्र मीडियाबद्दल असं बोलणं मला कळत नाही, काय विरोधाभास आहे मलाच हे कळत नाही खरं तर. तर आज अशाच एका कुशील कुलकर्णी, अर्थात कुलकर्णी हे नाव खूप चांगल्या समूहासाठी आहे, कारण आमच्याकडे हेरंब कुलकर्णी आहेत, अतिशय ज्यांना आम्ही खरोखर सॅल्यूट करतो आहे त्यांच्या कामाला. राहुल कुलकर्णी आहेत पत्रकार, जे NDTVमध्ये काम करतात सध्या. ही खूप मोठी माणसं आहेत, याच्यात कुणाला शंका असण्याचं कारण नाही, कारण ते आपल्या कार्यकर्तृत्वानं ते मोठे झालेले आहेत. मीडियामध्ये राहताना पक्षपातीपणा यांच्या कामाला शक्यतो जोडला जाऊ शकत नाही आज तरी, म्हणून ही माणसं मोठी आहेत. हेरंब कुलकर्णी तर विचारू नका. म्हणून कुलकर्णी हा शब्द जरी कुणाच्या कुशील व्यक्तीच्या मागं असला तरी आपण त्याला जोडण्याची चूक करू नका, एवढी मात्र विनंती आहे. तर अशा या कुशील महोदयाबद्दल आज मी बोलतोय. त्यांचे दोन व्हिडिओ मी आज पाहण्यात आले. मी म्हणतो कधीतरी माणसानं थोडी लाज ज्या क्षेत्रात आपण वावरतो त्या क्षेत्रात राखायला हवी. आता हे दोन व्हिडिओ कोणते होते, तर पहिला व्हिडिओ होता आमच्या बीडच्या कन्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हत्येवर त्यांनी राजकारण कसं होतं आहे हे दाखवायचा प्रयत्न केला आहे त्या व्हिडिओमधून. हो, नक्कीच राजकारणाला खूप वाईट सवय लागली ते मान्य करू, कारण प्रत्येकजण अशा प्रकरणामध्ये व्यक्त होताना आपलं काही नुकसान होतं आहे का, आपल्या पक्षाचं, आपल्या भविष्याचं, व्यक्तिगत काही नुकसान राजकारणात होतं आहे का हे बघूनच प्रत्येक व्यक्ती आपली प्रतिक्रिया देतो, हे मात्र खरं. आणि आम्हीच कसं सगळं करतोय हे दाखवण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न आहे, हेही सत्य आहे. परंतु हे जरी सत्य असलं तरीही तेवढीच माणसं आहेत का फक्त सुषमा अंधारे, त्यानंतर बाकी जे जे कोणी त्या ठिकाणी रुपाली ठोंबरे किंवा या काही असतील एवढेच आहेत का? तर नाही, हे सगळ्याच पक्षाचे आहेत. हे व्यक्त व्हायला पाहिजे होतं, पण कुशीलनं ते केलं नाही. कुशीलच्या सवयीप्रमाणे कुशीलनं दाखवायचा प्रयत्न केला, म्हणजे साप बी मेला पाहिजे आणि काठी तुटली पाहिजे. कुशीलनं सांगण्याचा प्रयत्न केला की मी कसा डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेत आहे, 2-3 वेळा उच्चार केला, परंतु सगळी समीक्षा करताना मात्र विषय पूर्णपणे ज्या टीकेसाठी वापरायचा होता ती टीका कुशीलनं बरोबर साध्य करून केली. कारण या याच्यामध्ये आमच्या कन्येला म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय देण्यापेक्षा या आडून कशा प्रकारे विरोधी लोकावर, अर्थात भाजपच्या विरोधी, हां, कारण हा पत्रकारच पूर्णपणे कार्यकर्ता आहे, पूर्णपणे. मी तर म्हणे कार्यकर्त्याच्या पुढची आणखी स्टेप असती ना, आपण ते दिली असती, पण सध्या तरी खरं तर त्यांनी ते सोडून द्यावं, कारण इकडं प्रवक्ता म्हणून सध्या बनकरपेक्षा यांना जास्त हे काय, कारण त्या पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर अशाच प्रकारचे कुशीलसारखे अवास्तव किंवा काहीतरी बोलणारे, सतत पक्षाला प्रोटेक्ट करणारे लोक हवे असतात. आणि त्याच्यात पण हां बरोबर आहे ते बी, एवढे मोठे जर बाहेर राहून सबस्क्रायबर मिळत असतील, एवढं काही ज्याला आपण खोटं बोल पण रेटून बोल किंवा चुकीच्या व्हिडिओंनासुद्धा एवढं मोठं सगळं जर व्ह्युअर्स भेटत असतील आणि पैसा मिळत असेल तर काय पडले त्या. एक तर राजकारणाच्या बाहेर आपण आहोत म्हणायला बी आहे आणि इकडं तर आपला उद्देश बी साध्य होतो आहे. मात्र एक कधी सोडायचं नाही, भारतीय जनता पार्टीवर एक शब्द कसा येणार नाही किंवा त्या पक्षाचं प्रोटेक्शन कसं होईल हा मात्र हे पत्रकार महोदय नेहमी जपण्याचा प्रयत्न करतात. तर मी तुम्हाला सांगत होतो त्याच्यात काय मूळ मुद्दा मला काय सांगायचं ते नीट ऐकून घ्या. या महोदयानी उद्देश हा होता की विषय मांडायचा होता डॉक्टर संपदा मुंडेंच्या हत्येचा, मात्र टीका करायची होती राजकीय. कारण प्रत्येक व्हिडिओ या महोदयाचे हे असेच आहेत, कारण विषय घेणार एक, दाखवणार एक आणि मुख्य हेतू साध्य करून घेणार कसं आपले नेते, आपला पक्ष कसा सुरक्षित राहील.
आणि तेही पुन्हा फार जबरदस्त शैलीमध्ये, हा, कारण लोकांना त्याच्यातल्या 90% लोकांना कळतंय तसं काय बोललं आहे, कोण बोललं आहे, परंतु तरीही लोक सहन करतात, कारण लोकांना माहिती असतं की हे काय आहे आणि कोणत्या अँगलमध्ये आणि कोणत्या उद्देशानं बोललं जात आहे. दुसरा एक व्हिडिओ या महोदयाचा बघितला, तो होता संजय राऊत, खासदार संजय राऊत यांच्याबद्दल. खरं तर आपल्याकडे एक संस्कृती आहे, आजारी माणसाबद्दल आणि मेलेल्या माणसाबद्दल शक्यतो मागं टीका टिप्पणी वाईट कधी बोलू नये असं म्हणतात. मात्र या कुशील वृत्तीनं डॉक्टर संजय राऊत, जे खासदार संजय राऊत आहेत, यांना कधी तर तसं तर यापूर्वी खरं तर या खासदार संजय राऊतचे कुशील कुलकर्णी यांनी खूप आभार मानायला पाहिजेत, कारण त्यांच्या 80% बिझनेस यूट्यूबचा, यूट्यूबर म्हणून मला वाटतं संजय राऊत यांच्यावर विषय मांडल्यानंतर होत आहे. तरीही त्यांच्याबद्दल कृतज्ञता न बाळगता एकीकडं संजय राऊतचा विषय काढलाच आणि आजारी माणसाबद्दल इतक्या खालच्या थराचं बोलावं, भोंगा अमुक तमुक, अरे बास कर ना बाबा, किमान आजारी आहे, आजारी आहे. खरं तर मी असं म्हणेन समीक्षा करताना, मी तर कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही आहे, परंतु फुलेशाहू आंबेडकर विचाराचा नक्कीच मी पुरस्कर्ता आहे, त्यांचा अनुयायी आहे. परंतु या कुशील कुलकर्णी यांनी आजपर्यंत संजय राऊत यांच्यावरच व्हिडिओ बनवून अर्धी कमाई पूर्ण केली असेल कदाचित, आणि आता त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करताना थोडा खरं तर मनाला लाज वाटू द्यायला पाहिजे, ज्याच्यामुळं आपलं एवढं आर्थिक इन्कम होत आहे. परंतु मालक बी खुश झाला पाहिजे आणि पैसा बी मिळाला पाहिजे, दोन्ही गोष्टी करायच्या म्हणजे संजय राऊतावर टीका तर झालीच पाहिजे. आता संजय राऊतवर टीका करताना सुद्धा त्यांनी हे मान्य केलं की मीडिया कसा याच्यावर, मीडियाचा कसा लॉस झालेला आहे. अरे मीडियाचा लॉस किती झाला, मीडियाचे लोक म्हणे आता ते टमरेल बुमरेल घेऊन पळणार नाहीत. थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. आपण बी कधीतरी कोणत्या काळी टमरेल बुमरेल घेऊन पळालेलो आहोत, आपल्या बी हातात ते होतं, मग किमान आपल्या प्रती तरी एवढं खालच्या थरात जाऊ नये एवढी तरी काळजी घ्यायला पाहिजे ते. आणि अख्खा मीडिया म्हणे हा एकटाच एकीकडे आहे आणि सगळा मीडिया एकीकडे आहे. काय कमाल आहे, म्हणजे मीडियामध्ये याच्यासारखे इमानदार, याच्यासारखे प्रामाणिक लोकच नाहीत मीडियामध्ये कुठंच. सगळा मीडिया हा लाचार आहे, फक्त हा व्यक्ती एकटा अतिशय प्रामाणिक आहे, म्हणून कदाचित तो अशी टिप्पणी करतोय. किती विरोधाभास आहे बघा, स्वतः लाचार, किती एक गुलामगिरी आहे, ठराविक विषयाची करायची, ठराविक पक्षाची करायची, त्याच्या बाहेर अजिबात यायचं नाही. विषयच घ्यायचा होता ना. मी काय म्हणतो, डॉक्टर संपदा मुंडे यांचा विषय मांडलाच होता ना, तर जयप्रकाश गोरे याची बी थोडीशी टिप्पणी करायला पाहिजे होती ना, आणि खासदार निंबाळकरावर बी बोलायचं थोडं, हे कसे चुकलेत, पण अजिबात नाही. त्यांना कसं संरक्षण, त्यांचा विषयच घेतला नाही. तर आम्हाला हेच तर दाखवायचं आहे की हा व्यक्ती ज्यांनी खरोखर त्या घटनेचं नुकसान करतायत, जे खरे दोषी आहेत त्याचे, कारण ते पक्षाचे आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत ते लोक. आता या दोन लोकांनी तर, त्या गोरेंनी तर किती अतिशय संपदा मुंडे यांच्या मागं अशा प्रकारची टिप्पणी करणं खरं तर आमच्या लेकीच्या, बीड जिल्ह्याच्या लेकीच्या बाबतीत ही खूप चुकीची आणि अतिशय संतापजनक गोष्ट आहे. आम्ही याच्यावर सुद्धा खरं तर आवाज उठवणार आहे आणि त्या निंबाळकरालाही प्रोटेक्ट करण्याची काही गरज नाही आहे, मात्र पक्षाच्या नावाखाली त्याला प्रोटेक्ट केलं जातं आहे आणि हा कुशील कुलकर्णी ते काम करतोय. मला त्यांनी सुषमा अंधारेवर टीका केल्याचं काही नाही आहे किंवा आणखी कुणी जे जे कोणी रुपाली ठोंबरे चाकणकर यांच्यावर टीका केल्याचं बी काही नाही आहे, परंतु मला या दोन खरं तर एखाद्या विषयात एखाद्या पत्रकारानं आपली भूमिका मांडताना समतोल राखायला पाहिजे, बाकी घ्यायला पाहिजेत की याही लोकांचं कसं चुकलं हे सांगायला पाहिजे. पण एवढा बारकाईनं पत्रकारिता करणाऱ्या या कुशीलला गोरे काय म्हणाले 2 दिवसापूर्वी हे अजिबात माहीत नाही. निंबाळकराची भूमिका तर अजिबातच माहीत नाही आहे सगळ्या गोष्टीमध्ये. तर मला वाटतं याच्यावर एखादा व्हिडिओ कुशीलनं केलाय का? नाही. मालक नाराज होईल, कारण तसं जर झालं तर मालक नाराज होईल आणि सगळंच आपलं सगळं बिघडून जाईल. हे या कुशीललाच सगळं चांगलं माहिती आहे. आम्ही पुन्हा एकदा सांगतो, आम्हालाही अशा या कुशीलबद्दल पुन्हा पुन्हा विषय काढायची गरज नाही. मात्र समाजात चुकीचे संदेश देत कुणी असेल तर विचाराची लढाई आम्ही विचारानं लढणारच, त्याला एक्सपोज करणारच, त्याला नागवं करणारच, आमच्या भाषेमध्ये आमच्या पद्धतीनं करणार, मात्र करणारच, कारण हे करणं आम्हाला खूप गरजेचं आहे. मी आत्ता सांगितलं, यांनी किमान एवढं तरी लाजकाजं मान्य केले, लाज राखली ठीक आहे की संजय राऊतमुळं, कारण संजय राऊतचे किती व्हिडिओ या कुशील कुलकर्णीनं बघितले, जरा यूट्यूबर क्षेत्रात गेलात तुम्ही तर जरा बघावं यूट्यूब विश्वामध्ये, तर यांनी जास्तीत जास्त संजय राऊतशिवाय यांचे व्हिडिओज बनत नव्हते आणि लोक बी पाहत नव्हते. आणि संजय राऊतला आम्ही सॅल्यूटच करतो, कारण अख्खा पक्ष कुणी तोडला असताना मी तर म्हणेन आजपर्यंत उबाठा गटाला इथपर्यंत ज्यांनी आणलंय तो एक मर्द नायक संजय राऊतच आहे. कारण आज जरी त्यांची प्रकृती काही कारणानं ते ठीक आहे, परंतु शंका घेणारा व्यक्ती बघा ना, त्यांचं काय झालं असेल, त्यांना काय 2 महिन्यानं ते येतील का? अरे तुला काळजी कशाला, ते येतीलच, 100% येतील. आणि पुन्हा एकदा तुमच्या मुस्कटात चांगले मारायला शाब्दिक रूपानं ते नक्कीच पुढे येतील, आम्हाला खात्री आहे. कारण अशा लोक आले तरच समाज बॅलन्स समतोल राहू शकतो. कारण एकतर्फी लोक जर आले तर काय होऊ लागलेलं आहे सध्या हे आम्ही उघड्या डोळ्यांनी बघतोय. आणि म्हणून कुशील, जरा किमान कधीतरी लाजावं बरं थोडं तरी. भाषा वगैरे वापरताना तर किती कुशीलचं असतं, हा शब्द कसा वापरला, तो शब्द कसा वापरला, त्यांना ते कसं माहीत नाही आहे, नॉलेज कसं नाही आहे, सगळ्या जगाचं ज्ञान, कारण हा ज्ञानपंडित आहे ना, त्यामुळे सगळ्या जगाला कसं माहीत नाही. अरे नसेल, गोरगरिबाची मुलं आहे ती राजकारणात. सुषमा अंधारे काही फार मोठ्या समाजातली नाही आहे, गोरगरिबाचीच आहे, त्या आले असेल, नसेल तिला ज्ञान. आणि नाहीतरी जिथं आम्ही राहतो त्या गावाचं नाव आपण घेतच असतो ना, जिथला मतदार बनतो त्या गावाचं नाव घेतोच. आणि नाहीतरी स्वतः कुशील जेव्हा आपलं ओळख देतो तेव्हा संभाजीनगर असंच देतो ना, आहे तर लातूरकडला रेणापूरचा, परंतु ओळख कशी देतो, मी संभाजीनगरचा. जगाला ओळख देताना संभाजीनगरचा असं सांगत असणार, आणि दुसऱ्याला ज्ञान सांगताना मात्र आपण कुठले आहोत, आपण ओळख कशी लपतो. अरे राजकीय क्षेत्रात राहणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी राहावं लागतं कदाचित, त्यामुळं त्यांना तशी तशी ओळख त्यांनी निर्माण केलेली असते, त्याबद्दल आपल्याला आक्षेप असण्याचं काय कारण आहे? तर आम्ही या कुशील महोदयाच्या या कुशील कटकारस्थानाला आपल्यापर्यंत आणण्याचा एवढाच एक थोडक्यात आणि उघड हेतू होता. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.